राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आली आहे. नोव्हेंबर व डिसेंबर 2023 या कालावधीत झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता शेतकऱ्यांना 2109 कोटी 12 लाख 2 हजार रुपये वितरित करण्यास शासनाची अखेर मान्यता देण्यात आली आहे. मित्रांनो, हा मंजूर करण्यात आलेला निधी राज्यातील 29 जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात येणार आहे. या निधी वितरणाचा शासन निर्णय तुम्ही येथे बघू शकता. नोव्हेंबर व डिसेंबर 2023 या कालावधीत राज्यात अवेळी पावसामुळे झालेल्या शेतीपिकांच्या नुकसानीकरिता शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्याकरिता राज्य शासनाच्या निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार 2109 कोटीचा निधी वितरणाला मंजुरी देण्यात आली आहे. मित्रांनो, या निधीसाठी राज्यातील एकूण 29 जिल्हे पात्र झाली आहे. त्यामध्ये गोंदिया, नागपूर, वर्धा, भंडारा, चंद्रपूर, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर आणि कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, लातूर आणि धाराशिव या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता हा मंजूर करण्यात आलेला निधी लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. धन्यवाद.